नेहमी नेहमी उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर असा हा झटपट उपवासाचा मस्त जाळीदार स्पॉन्जी मसाला डोसा आणि चटणी तुम्ही एकदा नक्की करून पहा. विशेष म्हणजे उपवासाची ही बटाटा भाजी फक्त डोशाबरोबरच नाही तर उपवासाच्या पुरीबरोबर सुद्धा तुम्हाला खाता येईल. आणखीन एक गोष्ट काय माहिती का, सोडा किंवा इनो न वापरता हा छान जाळीदार स्पॉन्जी डोसा आपण तयार केलेला आहे आणि मस्त असा हा छान तयार होतो. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाच्या डोशाचं पीठ बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात भगर किंवा ज्याला आपण वरईचे तांदूळ म्हणतो, सोबतच एक तीन चमचे साबुदाणे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलंय. यामध्ये बुडेल इतकं कोमट पाणी घालून एक अर्धा पाऊण तासासाठी आपण बाजूला ठेवून दिलेलं होतं. हे मस्त भिजवून तयार झालेलं आहे. भिजल्यानंतर सगळं पाणी निथळून काढायचंय आणि फक्त भिजवलेला वरई आणि आपण साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. अजिबात यामध्ये पाणी घालायचं नाही. ज्या कपने अर्धा कप वरईचा तांदूळ घेतलेला आहे अगदी त्याच कपने अर्धा कप घट्ट दही घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि एक चमचाभर आपण इथे ओला नारळ किसून घेतलेला आहे. टोटली ऑप्शनल आहे. आता यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, जमेल तितकं बारीक पीठ आपल्याला दळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता असं हे पीठ आपण दळून घेतलेलं आहे. उपवासाचे इन्स्टंट डोसा बनवण्यासाठी पिठाची कन्सिस्टन्सी फार जास्त घट्ट नसावी किंवा फार जास्त सैलसर नसावी. आठ ते दहा मिनिटांसाठी पीठ आपण बाजूला झाकून ठेवून देणार आहोत, म्हणजे बाकीची चटणी आणि भाजी होईपर्यंत पीठ मस्त फुलून तयार होईल. पीठ भिजेपर्यंत उपवासाची अगदी झटपट चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे आपण चार चमचे ओल्या नारळाची कापं घेतलेली आहेत. तुम्ही डेसिकेटेड कोकोनटसुद्धा वापरू शकता. चार चमचे आपण इथे भाजलेल्या दाण्यांचा कूट घेतलाय, तुम्ही भाजलेले शेंगदाणे सुद्धा वापरू शकता. दोन हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. चवीपुरतं घातलेलं आहे मीठ, गरजेपुरतं दोन चमचे दही घालायचं आहे, नसेल तर नुसतंच पाणी घालून तुम्ही हे दळून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि अगदी बारीक पेस्ट आपण याची करून घेतलेली आहे. चटणी तुम्हाला जितकी पातळ घट्ट लागत असेल आवश्यकतेनुसार पाणी घालून अशी ही छान चटणी करून घेऊ शकता. चटणी हवी असेल तर अशीच खाऊ शकता, आपण याला मस्त एक छान तडका किंवा मस्त फोडणी देणार आहोत. त्यासाठी फोडणी पात्र गरम करून घेतलंय. अर्धा चमचा साजूक तूप घेतलेलं आहे. तूप छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा तुम्हाला जिरं घालायचं आहे. जिरं असं छान फुललं की गॅस लगेचच बंद करायचं आहे. जिरं न करपता पटकन आपण ह्या गरमागरम फोडणीला या चटणीमध्ये घातलेलं आहे. उपवासाला जिरं चालत नसेल तर फक्त तूप थोडंसं गरम करून तुम्ही या चटणीमध्ये घाला, म्हणजे चटणी उपवासाच्या दिवसांमध्ये पचायला हलकी जाईल. तर अशी ही तुमची उपवासाची चटणी तयार झालेली आहे. चटणी झाल्यानंतर पटकन उपवासाची मसाला बटाटा भाजी बघणार आहोत. अगदी दोन मिनिटात ही भाजी तयार होते.
त्यासाठी इथे आपण चार मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे सालं काढून अशा छोट्या छोट्या फोडींमध्ये करून घेतलेला आहे. एक तीन ते चार जणांसाठी ही भाजी अगदी व्यवस्थित पुरते. बटाट्याच्या भाजीला फोडणी देण्यासाठी कढई गरम करून घेतलेली आहे. कढई छान गरम झाली की अर्धा चमचा आपण इथे साजूक तूप घेतलंय. तुम्ही शेंगदाण्याचं तेल जरी उपवासाला खाल्लं तरी सुद्धा चालू शकेल. तूप चांगलं कडकडीत गरम झालं की एक हिरवी मिरची बारीक तुकड्यांमध्ये चिरून घेतली आहे. थोडीशी आपण लालसर आपण याला छान परतून घेतलेली आहे. जर उपवासाला जिरं चालत असेल तर अगदी पाव चमचा जिरं घालायचं आहे. नसेल उपवासाला जिरं चालत तर अगदी न घालता सुद्धा तुम्हाला फक्त हिरव्या मिरचीवर ही भाजी फोडणी करायची आहे. जिरं सुद्धा थोडंसं परतलेलं आहे, बटाटे घातलेले आहेत, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. अगदी मध्यम आचेवर भाजी आपण या फोडणीमध्ये छान वर खाली परतून घेणार आहोत. बटाटा आपण तुकड्यांमध्ये घेतले, तुम्ही हाताने कुस्करून जरी वापरला तरी सुद्धा चालू शकेल. थोडंसं वर खाली करून घेतले, झाकण लावायचंय. एक दोन ते तीन मिनिटांसाठी मध्यम आचेवर छान वाफवून घेतलेली आहे. असं केलं की बटाट्यांच्या भाजीला ही हिरवी मिरची आणि जिऱ्याचे छान फ्लेवर चिटकून बसतात आणि भाजीला अगदी छान चव येते. थोडंसं वर खाली करून घेतले. अगदी शेवटी यामध्ये तीन ते चार चमचे आपण दाण्यांचा भाजलेला कूट घातलेला आहे. आवडत नसेल तर नुसतीच भाजीसुद्धा तुम्ही अशीच खाऊ शकता. दाण्यांचा कूट घातल्यानंतर गॅस बंद करायचा नाही तर भाजी तुमची थोडीशी चिकट किंवा चिपचिपीत तयार होते. गॅस बंद करून आपण हे चांगलं वर खाली करून घेतलंय. जर काही जणांना उपवासाला बटाटा आवडत नसेल, चालत नसेल तर सेम पद्धतीत उकडलेलं रताळं घालून घालून सुद्धा अगदी सारख्याच पद्धतीने तुम्हाला ही उपवासाची भाजी तयार करता येईल. तर अशी ही उपवासाची भाजी तयार झालेली आहे. भाजी आणि चटणी होईपर्यंत पीठ सुद्धा मस्त भिजून तयार झालेलं आहे. असं हे म्हणून सुरुवातीला करून ठेवलं की मस्त हे भिजून तयार होतं. उपवासाला अजिबात सोडा किंवा इनो खाल्ला जात नाही. तुमच्याकडे जर सोडा किंवा इनो चालत असेल तर अगदी पाव चमचा तुम्हाला यामध्ये सोडा किंवा इनो घालता येईल. आमच्याकडे अजिबात सोडा चालत नाही, त्यासाठी सुरुवातीला असं हे पीठ करून ठेवलं की मस्त भिजून तयार होतं आणि याचे आंबोळ्या किंवा डोसे अगदी छान तुम्हाला तयार करता येतील. म्हणून असं तुम्हाला नक्की करायचं आहे. डोसे घालण्यासाठी इथे तवा गरम करत ठेवलेला आहे. थोडंसं आपण साजूक तूप तव्याला थोडंसं पसरून घेतलेलं आहे. जेव्हा जेव्हा डोसा घालायचा आहे तेव्हा तेव्हा असं हे पीठ चांगलं आपण एकजीव किंवा छान फेटून घेणार आहोत. आवश्यकतेनुसार यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. तवा फार जास्त गरम नसावा किंवा खूप जास्त कोमट नसावा. मध्यम तवा गरम करून घेतलेला आहे. दोन पळ्या बॅटर घालून हलकंसं पसरून घेतलेलं आहे. झाकण लावायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवर आपण एका बाजूने याला छान भाजून घेतलेलं आहे. झाकण लावल्यामुळे काय होतं माहिती आहे का, अगदी आतपर्यंत डोसा मस्त भाजून तयार होतो, अजिबात कच्चा राहत नाही आणि त्यामुळे खायला सुद्धा मजा येते. तुम्ही इथे बघू शकता किती मस्त जाळीदार स्पॉन्जी झालेला आहे. अगदी खालच्या बाजूने सुद्धा छान हा भाजलेला आहे. हवा असेल तर दुसऱ्या बाजूने सुद्धा अगदी सारख्याच पद्धतीने तुम्ही भाजू शकता. तर असा हा परफेक्ट असा उपवासाचा डोसा आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्हाला हवा असेल तर अगदी कागदासारखा पातळ सुद्धा पसरून पसरून तुम्हाला डोसा घालता येईल. पण उपवासाला थोडेसे स्पॉन्जी किंवा मऊसूत असे पदार्थ खायला छान लागतात, कारण ते पचायला सुद्धा हलके जातात. त्यासाठी असे हे थोडेसे जाडसर आंबोळ्यांप्रमाणे आपण छान जाडसर करून घेतलेलं आहे.
दुसऱ्या बाजूने हवा असेल तर दुसऱ्या बाजूने सुद्धा तुम्हाला भाजून खाता येईल. हवं असेल तर डोशाच्या आतमध्ये तुम्हाला भाजी स्टफ करून मसाला डोसा खाता येईल. तसे हे मस्त झटपट पांढरे शुभ्र उपवासाचे डोसे तयार झालेले आहेत. तर सोडा किंवा इनो न घालता किती छान याला जाळी सुटलेली आहे आणि अगदी झटपट तयार होतो. उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा असाल तर असा हा थोडासा वेगळा आणि झटपट पौष्टिक पदार्थ नक्की करून पहा. खूप जसं सॉफ्ट आहे, अगदी मस्तच आहे. घेतलेल्या पिठामध्ये साधारणतः एक दहा ते बारा मध्यम आकाराचे तुमचे असे हे छान डोसे तयार होतात आणि ही भाजी आणि हे सगळं आपल्याला एक तीन ते चार जणांना अगदी पोटभर व्यवस्थित पुरतं. तर आजची ही लुसलुशीत आणि मस्त खमंग उपवासाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतायत कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.